आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि यांना खेडेगावात राहणारा सुद्धा मुलगा चालत आहे, बारावी शिकलेला सुद्धा मुलगा चालत आहे आणि एखादा मुलगा चांगली शेती करत असेल असंही यांना स्थळ चालत आहे. त्यामुळे तुम्ही जर काय अपेक्षित बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर काय अपेक्षित बसत असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. तर मुलीची संपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय आणि रजिस्टर वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर मुलीचे आडनाव आहे पवार, जन्मवर्ष आहे एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे, रंग गोरा आहे, शिक्षण मुलीचं बी ए झालेलं आहे, बॅचलर इन आर्ट्स. मुलीचा पहिला घटस्फोट झालेला आहे, नाममात्र घटस्फोट आहे मुलीचा. पहिल्या लग्नापासून तिला कुठलंही अपत्य नाहीये. घरी त्यांच्या आई, वडील, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. वडील मुलीची शेती करतात, शेतकरी कुटुंबातील ही मुलगी आहे. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनल नवीन असेल तर फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं शिक्षण किमान बारावी झालेलं असावं. मुलगा जर का शेती करत असेल तर त्याला किमान चार एकर तरी शेती असावी. मुलगा हा चांगल्या प्रकारे शेती करणारा असावा किंवा एखादा मुलगा चांगला व्यवसाय करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल. मुलगा हा मूळचा नांदेड जिल्ह्यातीलच रहिवासी असावा. तो मुलगा जर का पुनर्विवाहित असेल असंही स्थळ चालेल किंवा प्रथम मुलगाही चालेल, फक्त त्याला पहिल्या लग्नापासून कुठलंही अपत्य नसावे अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे जर का या अपेक्षित बसत असाल तर त्वरित आपल्या ऑफिसच्या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे अनेक स्थळे पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. जय शिवराय.